सोशल मीडियाचा योग्य वापर, मोबाईलचा योग्य वापर कसा करायचा, हे आज जे आपले तरुण मुलं मुली आहेत, जे आपले वयात येतात, हे जर आपणच पालकांनी नाही सांगितलं, त्यांना काय वाईट काय चांगलं हे जर नाही शिकवलं, तर त्याच्यामुळं एखाद्या कुटुंबावरती कसं संकट येऊ शकतं, त्याचा सोशल मीडियाचा चुकीचा वापर कसा केला जाऊ शकतो आणि एखाद्या मुलाला किंवा मुलीला आपला जीवसुद्धा कसा गमवावा लागू शकतो, याचं हे जिवंत उदाहरण आहे. आता 5 ते 6 दिवसापूर्वी घडलेली घटना आहे, 17 डिसेंबर 2024. तर घडलं असं, एक कुटुंब असतं आणि त्या कुटुंबाला आपल्याच नातेवाईक असतात जवळचे, त्या नातेवाईकामधील एका मुलाचं लग्न असतं. त्या लग्नासाठी हे सर्व कुटुंब तिथं जाणार असतं आणि जवळचं लग्न आहे म्हणून एक दिवस त्यांना आधी मुक्कामाला जायचं असतं. तर सर्वजण जायला तयार होतात, पण ती जी मुलगी आहे ती सांगते की, म्हणजे त्यांच्याकडे एक मुलगी असती, तिचं वय 17 असतं, 12वीच्या वर्गात ते शिकत असते. तर ती सांगते की मला काय तुमच्याबरोबर लग्नाला यायचं नाही आहे. तिच्या घरातले लोक तिला भरपूर हे करतात की काय झालं, काय प्रॉब्लेम आहे तुला. तर ती सांगते मी 12वीला आहे, मला 12वीचा अभ्यास खूप पडलेला आहे, त्यामुळे मी काही येणार नाही. मग घरातले लोक ठरवतात की त्याच मुलीचा मोठा भाऊ जो लग्न करून थोडा दुसरीकडं राहत असतो लांब, तर त्याची 5 वर्षाची मुलगी आहे, त्या मुलीला हिच्यासोबत ठेवायचं, दोघी जणी राहतील आणि आपण सर्वांनी लग्नाला जायचं. सर्वजण घरातील लोक लग्नाला जातात. लग्न वगैरे पार पडून दुसऱ्या दिवशी 8:30 वाजता बरोबर घरी पोहोचतात. घरी पोहोचून दरवाजा वाजवतात, पण आतून कुठलाही प्रतिसाद येत नाही, दरवाजा उघडला जात नाही. घरातील लोकांना वाटतं की झोपले असतील, होऊ शकतं की रात्रभर अभ्यासासाठी जागले असतील, त्याच्यामुळे मग आपण थोडंसं प्रयत्न करू अजून. घरातील सर्व लोक परत प्रयत्न करतात, तरीसुद्धा काहीच रिस्पॉन्स नाही. शेवटी कसं तरी खिडकीच्या मार्गाने तो दरवाजा खोलायचा प्रयत्न केला जातो, दरवाजा उघडला जातो आणि आतमध्ये भयानक दृश्य असतं. एका बेडवरती तीच मुलगी 17 वर्षाची उघड्या नग्न अवस्थेत पडलेली असती, तिच्या अंगावरती कपडे नसतात. पुरुष मंडळी पटकन साईडला होतात आणि स्त्रिया पुढे जातात. सर्वांना राग येतो, काय मुलगी आहे अजून पण झोपली, आम्ही आलोय तरी पण खुशाल अंगावरती कपडे नाही आहेत, असं कुठं असतं का? म्हणून त्या मुलीला ते रागाने हलवायचा प्रयत्न करतात. तर त्या मुलीचं अंग, पूर्ण अंग जे आहे ते आखडलेलं असतं, थंड पडलेलं असतं, कसेही बोटं हातपाय काहीच ओळत नसतात आणि सर्वांच्या लक्षात येतं की ही मुलगी मृत पावली. त्याच्यानंतर ही batmi संपूर्ण गावामध्ये पसरती, या म्हणा पोलीस पण तिथे येतात. आता जी मुलगी रात्री घरी थांबलेली असती अभ्यासाच्यासाठी, नक्की तिच्या घरी कोण आलेलं असतं आणि तिच्यासोबत असं काय घडलेलं असतं की तिच्या अंगावर कपडे सुद्धा नसतात, तिच्या हातपाय थंड पडलेले असतात, नक्की काय कारस्थान घडलं होतं हे पाहूया आजच्या एपिसोडमधून. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं काय कारस्थानच्या एका नवीन एपिसोडमध्ये.
तर ही घटना घडली UPमधील कानपूर या ठिकाणी. आता ही जी मुलगी आहे 17 वर्षाची, तिचं नाव गुपित आहे, आपण तिला किशोरी या नावाने बोलू. तर 17 वर्षाची ही किशोरी असती, तिच्या कुटुंबासोबत ती कानपूरमध्ये राहत असती आणि तिथूनच 20 किलोमीटरवरती एक दुसरं गाव असतं. त्या गावामध्ये कुलदीप कुमार नावाचा 22 वर्षाचा मुलगा राहत असतो. कुलदीप कुमार आणि किशोरी दोघांची ओळख फेसबुक मार्फत होते. दोघं फेसबुकवरती एकामेकाला भेटतात. बराच दिवस दोघांचं चॅटिंग वगैरे चालतं, त्या दोघांची मैत्री होते आणि मग मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये होतं. प्रेमामध्ये रूपांतर झाल्यानंतर दोघं एकामेकाला बऱ्याच वेळेस भेटतात. पण हा 22 वर्षाचा जरी असेल तरी हा काय कुठं कामाला नसतो, कुठं काय करत नसतो, घरीच असतो. आणि घरी असल्यामुळं पैशाच्या टंचाई, दोघं एकामेकाला भेटतात. दोघे ठरवतात की आपण शारीरिक संबंध करायचे, पण लॉजमध्ये किंवा हॉटेलमध्ये जायचं तर पोलिसांची भीती, शिवाय पैसे कोण देणार. मुलगी पण शिकत होती आणि बाहेर जर कुठं भेटावं तर लोक पाहतील, कोणाला तरी कळेल. त्याच्यामुळं बऱ्याच दिवसापासून ते दोघं बोलत असतात फक्त या विषयावरती की आपण भेटू भेटू म्हणून, पण काही करत नसतात. आता एके दिवशी योगायोगाने ही जी मुलगी किशोरी, हिच्या घरच्या लोकांना म्हणजे त्यांच्याच नातेवाईकातील एका मुलाचं लग्न असतं आणि त्यांना लग्नासाठी जायचं असतं. तर मुलीला कळतं की ही आपल्याला योग्य संधी आहे. ती नाटकं करते की तुम्ही सर्वजण लग्नाला जा, मला काही येणार नाही, नातेवाईकाचं लग्न आहे, त्यामुळे एक दिवस सर्वजण मुक्कामाला राहणार असतात. आणि तिला कळतं की हीच संधी आपल्यासाठी की आपण आपल्या कुलदीप नावाच्या मित्राला बोलू शकतो. त्यानंतर ती त्याला फोन करते आणि त्याला सांगते की आमच्या घरचे सर्व माझ्या घरातले सर्व जे माणसं आहेत ती सर्व लग्नाला जाणार आहेत आणि आज संध्याकाळी मी एकटीच आहे, घरी कोणीच नाही, तू ये. कुलदीप मनातल्या मनात खुश होतो, पण त्याला थोडी भीती पण वाटते, कारण त्यांनी कधी या गोष्टी केलेल्या नसतात. नवाट मुलगा असतो. त्याचा एक मित्र असतो लग्न झालेला. तर त्या लग्न झालेल्या मित्राला तो बोलून घेतो आणि सांगतो, थोडासा उदास असतो चेहऱ्यावरून. तर तो त्याचा मित्र म्हणतो, काय झालं एवढा उदास काय? तो सांगतो, यार माझी मैत्रीण आहे, तिने मला बोलवले, पण मला वाटते भीती, जाऊ का नको जाऊ, काय करावं काय कळेनाच. तो म्हणतो, अरे आली संधी तर सोडतो कशाला, जा बिंदास. तो म्हणतो, अरे पण ठीक आहे, कसं काय मला यातलं काहीच कळत नाही. तो म्हणतो, हे बघ, एक सेफ्टी पाकिट घेऊन जा, जेणेकरून तुमचं काय असे संबंध झालेच तर ती मुलगी प्रेग्नेंट राहायला नको, जर चुकून प्रेग्नेंट राहिली तर तुला त्रास होऊ शकतो. आता खरं प्रेम तर नसतंच, कारण ह्या जगामध्ये फक्त 10% प्रेम आहे, बाकी 90% वासना आहेत. फक्त वासनेला लोक प्रेमाचं नाव देतात, बाकी आतून विषय वेगळाच असतो.
तर त्याच्यामुळं ठरतं जायचं. मग तो म्हणतो पण यार मी तिथे गेल्यावर माझ्याशी काय होईल का नाही, मला आत्ताच भीती वाटते की मी काय करेल का नाही तिथे गेल्यावर. मग तो म्हणतो तू घाबरू नको, माझ्याकडं जालीम उपाय आहे. ही गोळी एक, त्याला पावर ओढायची गोळी देतो, ही गोळी घेऊन जा म्हणतो आणि बघ तू रात्रभर रात्रभर एन्जॉय करशील, तुला थकवाच येणार नाही. तो म्हणतो भारी राव. ती सेफ्टी गोळी घेऊन 8:30 वाजता तो किशोरीच्या घरी पोचतो. किशोरी दार उघडते, आत जातो, दोघांबरोबर गप्पा वगैरे होतात, हा गोळी खातो. त्याच्यानंतर 8:30 वाजल्यापासून 3:30 वाजेपर्यंत तो किशोरीचे म्हणजे जे कपडे काढलेले असतात तिला कपडे घालून देत नाही, तसेच बिना कपड्याचे ठेवतो. दोघांचे रात्री 2-3 वेळा शरीर संबंध होतात. सेक्स पॉवरची गोळी खाल्ल्यामुळं बराच वेळ त्यांचे संबंध चालतात. पण या सर्व कालावधीमध्ये थंडीचे दिवस आहेत आत्ता, त्यामुळे त्या मुलीला खूप थंडी वाजून येते, अचानक तिला खूप थंडी वाजते आणि थोडं गावा टाईप घर असतं, कौलारू वगैरे, त्यामुळं हवा वगैरे आतमध्ये यायला भरपूर चान्स असतो. घरात खूप गारवा जाणवत असतो. ते मुलीला थंडी वाजून येते आणि थंडी वाजून आल्यानंतर हा तरीसुद्धा तिला पहाटे 3:30 वाजेपर्यंत कपडे घालून देत नाही. कपडे घालून न दिल्यामुळं ती पोरीचं थोडं अस्वस्थ व्हायला लागते आणि त्या पोरगीला थोडासा त्रास जाणवायला लागतो. मग याला थोडं शुद्धीवरती येतो हा, याला कळतं की गोळीची नशा उतरलेली असते की मुलीला त्रास होते. हा घरामध्ये चूल पेटवतो आणि चूल पेटवून त्या मुलीला तिथं बसवतो शेकण्यासाठी. पण एवढं सगळं करून सुद्धा आणि झालेले anaitik sambandh जास्त वेळ, त्याच्यानंतर मुलगी गारठलेली, त्यामुळं ती मुलगी तिची शुद्ध हरपते आणि तिचे हातपाय वगैरे पूर्ण थंड पडायला चालू होतात. आता हा घाबरतो. आता ऑलरेडीच हा दुसऱ्याच्या घरी गेलेला आहे, शिवाय त्याचं घर 20 किलोमीटर लांब आहे, तिथून तो तिच्या घरी गेला आहे. त्याच्यामुळं हा नाही विचार करत की आपण याला वाचवलं पाहिजे किंवा कोणाची तरी मदत घेतली पाहिजे. याला माहीत असतं की आपण जर कोणाची मदत घेतली तर 100% आपण पकडले जाऊ. तू इथं कसा काय आला, एवढं 20 किलोमीटर कोण मदतीला येणार. त्यापेक्षा मी तुम्हाला सांगितलं ना की 10% फक्त प्रेम, बाकी 90% फक्त प्रेमाचं नाव देतात पण वासना असते. तो त्या मुलीला हाय ह्या अवस्थेत तसा सोडून पळून जातो. पळून गेल्यानंतर ती मुलगी ऑलरेडी गारठलेली असते, थंड हातपाय पडल्यामुळे त्या मुलीचा तिथं जीव जातो, ती मृत पावते. आता मृत पावल्यानंतर सकाळी 8:30 वाजता सगळी जी फॅमिली असती ती लग्नाहून परत येते, दरवाजा वाजवतात, मुलगी काय दरवाजा उघडायला तयार नाही. कसं तरी प्रयत्न करून सर्वजण दरवाजा उघडतात, आतलं त्यांना दृश्य दिसतं, त्या मुलीला उठवलं जातं, प्रयत्न करतात उठवायचा, पण ती मुलगी काय उठत नाही. शेवटी पोलीस येतात. पोलीस आल्यानंतर तिथलं सगळं तिचा जो बॉडी असते ती पंचनाम्यासाठी पाठवतात. त्याच्यानंतर तिथं काही पुरावे गोळा केले जातात. तर त्याच्यामध्ये जी पॉवर वाढवायची गोळी आहे, शारीरिक संबंध, त्या गोळीचं पाकिट सापडतं. त्यानंतर प्रेग्नेंट नाही राहावं म्हणून जे सेफ्टी पाकिट नेलेलं असतं ते सेफ्टी पाकिट सापडतं. आणि त्याच्यानंतर सर्वांना डाऊट येतो की गोळी सापडली, पाकिट सापडले, पण मुलीवरती कुठेही असं बलात्कार वगैरे झाला किंवा असं काही खुणा खानाखुणा नसतात. त्याच्यामुळं कोणाला वाटत नाही की अशी काही बलात्काराची किंवा रेपची केस आहे म्हणून. पण जेव्हा डॉक्टर चेक करतात तेव्हा डॉक्टर सांगतात की शारीरिक संबंध झालेले आहेत. मग आता पोलीस म्हणतात की गोळी पण पडलेली आहे, सेफ्टी पण पडले, शारीरिक संबंध पण झालेले आहेत, पण गळा दाबून मारले किंवा तिला मारून टाकले असं काही सिम्पटम नसतो, असं काहीच पुरावा नसतो. तर नक्की घडलंय काय? मग त्या मुलीचा जो भाऊ आहे, त्याची जी बायको आहे, ती सांगते की आम्ही जरी लग्नाला गेलो असलो तरी माझी 5 वर्षाची मुलगी इथंच होती. मग त्या 5 वर्षाच्या मुलीला पोलीस विश्वासात घेतात, तिला विचारपूस करतात की नक्की काय झालं होतं, कसं घडलं होतं. ती पोरगी घाबरलेली असते, तिला विचारतात की कोण इथं आलं होतं का, तर ते सांगते की कोणतरी व्यक्ती आला होता. मग त्या मुलीचा मोबाईल घेतला जातो, मोबाईलमध्ये सगळं CDR काढलं जातं, शेवटचा फोन कोणाचा आला, काय आला. पोलिसांना कळतं की कुलदीप नावाचा मुलगा आहे 22 वर्षाचा, त्याचा फोन तिला आला होता. त्याचं CDR काढतात, त्याचं लोकेशन काढतात, शेवटचं सगळं मॅच होतं. त्याला पोलीस स्टेशनला घेऊन येतात पोलीस आणि विचारपूस करायला सुरुवात करतात. सुरुवातीला तो उडवडीचे उत्तर देतो आणि नंतर त्याला मेरी आवाज सुनो झटका पोलीस दाखवतात. मग तो रडायला लागतो आणि जी काही हकीकत घडली होती ती सगळी जशी तशी पोलिसांना सांगतो. आता सर्वांना असं वाटत असतं की मुलाला काहीच होणार नाही, कारण जे काही घडलं त्याच्यामध्ये मुलीची संमती होती आणि जर मुलीची संमती असेल तर विषय संपला, तुम्हाला काही होऊ शकत नाही. पण पोलीस सांगतात की मुलीचं वय पूर्ण नव्हतं, 17 वर्षाची होती, म्हणजे ती अजून नाबालिग होती आणि ती नाबालिग असल्यामुळे त्या कुलदीपवरती बलात्काराची केस लागते, शिवाय पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल होतो आणि त्याची रवानगी जेलला होते. सोशल मीडियाचा सर्रास वापर आज इंस्टावरती 80 ते 90% कपडे काढलेल्या स्त्रियांचे कितीतरी तुम्हाला अश्लील रील्स बघायला भेटतील, डान्स बघायला भेटतील. त्याच्यामुळं मुलांच्या मनावरती कितीतरी परिणाम होतो. शिवाय फेसबुक, इंस्टाग्राम याच्यावरती कोणालाही फ्रेंड रिक्वेस्ट पाठवा, कोणालाही चॅटिंग करा, ओळखी व्हायला काही वेळ काळ लागत नाही. पहिला जमाना वेगळा होता, कोणाबरोबर बोलणं, शाळेमध्ये असताना जरी आपण एखाद्या मुलीबरोबर बोललो तर ती मुलगी घरी सांगायची आणि दुसऱ्या दिवशी मास्तर पण मारायचे आणि घरचे पण मारायचे, अशी परिस्थिती होती. ठीक आहे, आता मुलं मुली बोलतात, ते जमाना बदलत चाललाय, बोललं पण पाहिजे, पहिल्यासारखं काही राहिलं नाही आहे. पण आपल्या मुलांनी आपल्या मोबाईलवरती काय पाहावं काय नाही पाहावं, आपली मुलगी काय करते, कोणाबरोबर फोनवरती बोलती, हे सर्व पालकांनी पाहिलं पाहिजे.
मोबाईलचे कॉल डिटेल चेक केले पाहिजे, कुठल्या वेबसाईटला ती व्हिजिट करते. आज मोबाईलवरती वन टच केलं तरी नको तसले व्हिडिओ पाहायला भेटतात. कितीतरी वेबसाईट आहेत, मुलं ते पाहतात आणि त्यांच्या मनावरती खूप कमी वयात परिणाम होतो. आता पालक म्हणून आपली जबाबदारी आहे की आपण आपल्या मुलांना लैंगिक शिक्षण दिलं पाहिजे, सोशल मीडियाबद्दल सांगितलं पाहिजे, सोशल मीडियावरती काय पाहायचं आणि काय नाही पाहायचं हे सुद्धा सांगितलं पाहिजे. आपण जर आपल्या मुलांना लैंगिक शिक्षण जर नाही दिलं तर दुसरं कोण देणार आहे? घरामध्ये मुलीची आई असेल तर त्या आईचं कर्तव्य आहे की तिने आपल्या मुलीला योग्य वेळी योग्य गोष्टी सर्व समजून सांगितल्या पाहिजे. एका बापाचं कर्तव्य आहे की त्याने आपल्या मुलाला मित्र म्हणून सर्व गोष्टी सांगितल्या पाहिजे. ठराविक 8वी 9वीच्या वयात आल्यानंतर एखाद्या दुसऱ्या व्यक्तीकडे आकर्षित होतं माणूस, म्हणजे मुलगा असेल तर मुलीकडे आकर्षित होतो आणि मुलगी असेल तर मुलाकडे आकर्षित होती. ह्या सगळ्या गोष्टी नॅचरल आहेत, देवाने दिलेल्या, म्हणजे आपल्या शरीरामध्येच आहे. त्यामुळे कोणाकडे आकर्षित झालं किंवा आकर्षित होणे हे चुकीचं नाही आहे, पण त्याच आकर्षित होण्यामधून वेगवेगळे घटना घडतात आणि मुलं खूप कमी वयामध्ये नको त्या वाईट मार्गाला जातात. तर आपलं कर्तव्य आहे सांगणं की ह्या वयामध्ये तुम्हाला दुसऱ्या व्यक्तीबद्दल आकर्षण होण्याची शक्यता आहे, पण ते प्रेम नाही आहे किंवा ते आकर्षण म्हणजे सर्व नाही आहे. त्यामुळे या वयामध्ये तुम्ही फक्त शिक्षण आणि चांगल्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. त्यानंतर सोशल मीडियावरती काय पाहिलं पाहिजे, काय नाही पाहिलं पाहिजे, आपली मुलं काय पाहतात हे सर्व पालकांनी काळजीपोटी पाहिले पाहिजेत. हे जर आता 21 वर्षाची मुलगी आहे, 17 वर्षाची, हिच्या पालकांनी जर ती काळजी घेतली असती, आपली मुलगी कोणासंग बोलती कोणासंग नाही बोलत आणि एकट्या मुलीला घरी सोडून गेले तर ही खूप चुकीची घटना घडली. जर त्यांनी काळजी घेतली असती तर कदाचित आज ती मुलगी जिवंत असती. म्हणून एकच सांगणं आहे की मी जेवढे व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणतो ना एवढ्या भावनेने, त्याचा हेतू एकच आहे की ह्या ज्या घटना घडतात, काय काय वाईट गुन्हे घडतात ना, त्यातून तुम्हाला कळावं आणि ह्या घटनेपासून किंवा अशा वाईट होणाऱ्या पुढे ज्या वाईट घटना होणार आहेत याच्यापासून तुम्ही आता सावध व्हावं आणि आपल्या परिवाराची काळजी घ्यावी, म्हणूनसाठी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न असतो. त्याच्यामुळं कमीत कमी लैंगिक विषयावरती सोशल मीडियाच्या वापराबद्दल तुम्ही तुमच्या मुलांसोबत अवश्य मनमोकळेप्रमाणे बोला, शारीरिक गोष्टीबद्दल त्यांना नॉलेज द्या, काळाची गरज आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या नातेवाईकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढील एका एपिसोडमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.